नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मातंग समाज बांधवांना अमानुष मारहाण, समाज बांधवांमध्ये संतापाचं वातावरण. पोलीस अधीक्षक कार्यालयात लहुजी शक्ती सेनाचे संस्थापक विष्णू कसबे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा महासचिव किरणभाऊ उमाप यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेबांशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी किरण उमाप बोलत होते की, देशाला स्वातंत्र्य मिळून देखील मातंग समाज बांधवांवर अन्याय सुरूच आहे. याबद्दल समाजात प्रचंड संतापाचं वातावरण पाहायला मिळत आहे. राहुरी तालुक्यातील कनगर या गावात शेतीच्या वादावरून मातंग समाजातील पुरुषांसह महिलांना देखील रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली. मात्र ज्यांनी ही मारहाण केली ते आरोपी अद्यापही मोकाट फिरत आहेत. या संदर्भात संतप्त लहुजी शक्ती सेना व मातंग समाज बांधवांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिलं. यावेळी लहुजी शक्ती सेना जिल्हा महासचिव किरणभाऊ उमाप, पीडित कुटुंबातील सदस्य आदेश लाहुंडे, प्रफुल्ल लाहुंडे, पंकज लाहुंडे, अजय लाहुंडे, गौरव लाहुंडे, सुनील भाऊ सकट, विशाल भाऊ उमाप, संदीप भाऊ औचिते, कृष्णा गाडेकर, अभिजित सकट, घनश्याम गाडेकर, विनोद दिवटे, विशाल गाडे, अशोक भोसले, शुभम साठे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी मातंग समाजातील विविध संघटनांचे पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या शनिवारी दिनांक सात सप्टेंबर रोजी राहुरी तालुक्यातल्या कनगर गावातल्या लोकांनी मातंग समाज बांधवांना अमानुष मारहाण केली. मारहाण करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर अटक करावी. जर अटक झाली नाही तर एकोणीस तारखेला रस्ता रोको किंवा धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा महासचिव किरणभाऊ उमाप यांनी दिले.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी लहुजी शक्ती सेना जिल्हा महासचिव किरण भाऊ उमाप. आमच्या अ, नगर जिल्ह्यामध्ये नऊ तारखेला राहुरी तालुक्यामध्ये एक कनगर म्हणून एक गाव आहे. त्या कनगर गावामध्ये एक लाहुंडे कुटुंब यांच्यावरती एक अन्याय झालेला आहे. संपूर्ण कुटुंबाला मारहाण होऊन त्या महिलांनाही अगदी अ, लज्जा उत्पन्न होईल अशा भाषेमध्ये त्यांनी वर्तवणूक करून अ, त्यांना मारहाण झालेली आहे. त्यांच्या अंगावरती वार केलेले आहेत. तर येत्या आठ दिवसाचा अल्टिमेट आम्ही साहेबांना दिलेला आहे की एकोणीस तारखेपर्यंत जर अ, सदर आरोपींना, सर्व आरोपींना जर अटक झाली नाही तर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने अ, जिल्हा महासचिव या नात्याने एकोणीस तारखेला मी स्वतः इथे अ, धरणे आंदोलन करणार आहे.
भगिनी यांच्यावर जो अन्याय झाला, भ्याड हल्ला झाला, तर जे हल्ला करणारे आहेत ते आरोपी सर्व अटक व्हावेत आणि ते अटक झाले नाहीत तर सर्व सकल संघटनेच्या वतीने, मातंग समाजाच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. तरी प्रशासनात, पोलीस प्रशासनात विनंती आहे की त्वरित लवकरात लवकर फरारी आरोपी आणि अन्याय अत्याचारी आरोपी यांना ताबडतोब अटक करावी अशी समाजाच्या वतीने मागणी करतो. जय महाराष्ट्र, जय लहुजी.
लावंडे, मी राहणार कणगरचा. माझं नाव अजय राधाकृष्ण लावंडे, मी राहणार कणगरचा. झालं असं की नऊ सप्टेंबरला नाही का ते आरोपी आमच्या घरी आले. आरो- गावातला फक्त एकच जण होता, बाकीचे त्याचे मित्र होते गुंड आणि ते बाहेरचेच होते. ते सर्वप्रथम घरी आलो, घरी आले आणि आम्ही घरी कोणी नव्हतो, पुरुष फक्त महिलाच घरी होत्या. मग त्यांनी मारहाण केली. बाकी मग काय नाही, फक्त आम्हाला नाही का लहुजी शक्ती शक्ती सेनेच्या वतीने न्याय मिळावा अशी मागणी करतो. जय लहुजी.
हो. माझं नाव आदेश लावंडे. आमच्या इकडं कणगर गाव येथे एक आमच्या फॅमिलीवर हल्ला झाला की आमच्या गावातला एक व्यक्ती होता, त्याच्या आमचं गावामध्ये आमच्या वडिलांना त्यांनी धमकी दिली. तर त्या धमकीनंतर आम्ही त्या त्यासाठी आम्ही त्याला भेटायला गावामध्ये गेलो, तर त्यावेळेस तो व्यक्ती तिथून फरार झाला. ते फरार झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी गावामध्ये अं, दहा पंधरा गुंड घेऊन, हत्यारं बित्यारं घेऊन तो आमच्या घरी कुणी नसताना, आमच्या घरी म्हणजे आमचे पुरुष कुणी नसताना महिलांवर त्यांनी अत्याचार केला. परत अं, आपलं वस वस्त्राने महिलेच्या हातावर वार केले, आमच्या चुलतीच्या हातावर वार केले आणि त्यांना गंभीर जखमी केलं. आणि दुसरे चुलते आहेत त्यांना पण हाणामार, चुलत्यांना पण हाणामार केली. या सर्व गोष्टी असे घडल्यात.
आता मागणी काय? लहुजी शक्ती सेनेच्या वतीने?
लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आम्हाला एवढीच मागणी आहे की आम्हाला या गोष्टीला न्याय भेटावा.